नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अमृता स्वागत करत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज बाप्पांचं आगमन झालेले. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
मेरी
आमच्या घरी गणपती नसतात पण महालक्ष्मी असतात, तर आमची सुद्धा महालक्ष्मीची तयारी चालूच आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप काय काय दाखवायचे, त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवांश आणि आरवीने आरतीसाठी थाळी बनवली.
त्यांची पण बाहेरची, त्यांनी पण फ्रेंड.
हां, त्यांनी पण बनवली, सगळ्यांनी बनवली, सगळ्यांच्या थाळ्या तू इथं घेऊन आली.
ती ती तिकडं पोर आहे ना.
तर असं स्टोन वगैरे, हे स्टोन फेविक्विकने चिपकवून इतक्या छान अशा सुंदर आरतीसाठी थाळ्या बनवल्यात. आता हे पोरींचं असतं, आता लहान आहेत त्याच्यामुळं काय काय तर इथं सोसायटीत आमच्या गणपती असतो आणि तिथं ना सगळ्या मुली मुली असं आरतीचं ताट घेऊन जातात आरती करायला, म्हणून त्यांनी ही आरती आरतीसाठी ताट बनवले. तर असे स्टोन लावलेले आहेत, फेविक्विकने चिटकवले फिक्स आणि असे आरतीची ताटं बनवलेले आहेत. पडशील बाळा, पडशील तू.
हो, इकडे आहे मामा.
काय रे?
ही माझी, ही आरोहीची, ही दिव्याची आणि ही कोटूची.
हां, अच्छा, आले पेलं.
माझं श्वास
तो पण छान बनवली की, मस्त बनवली. बॉईजला असती काय पण
नाही.
चालते, काय नाही होत. चला, छान बनवली. आणि चला आता खाऊन घेऊया, चला. <laughs> वो तो है,
तेरा ना.
हाँ,
हम्म.
तेरा दिमाग तो चलता ही है वैसे तो है ही तेरे पास.
मैंने बोला मैंने बोला चलता नहीं, दौड़ता है.
वही डर है बंद ना हो जाए बहुत जल्दी.
अच्छा, हाँ हाँ, बात करना तो तुझे आता ही है,
दूसरी जगह भी चला जाता है बोलना था ना.
भटकता है बहुत.
भटकता है बोलना. हम्म.
अरे, मैंने क्या किया?
आता संध्याकाळची वेळ झाली दिवे लावायची आणि आपल्या गणपतीच्या आरतीची सुद्धा. तर पहिलाच दिवस आहे आज गणपतीचा, पण यांची सुट्टी असल्यामुळे आज त्यांच्या एका मित्राच्या घरी चाललो आहे आम्ही आरतीसाठी. तसं तर त्यांचा त्यांना लागलेले पडले होते ते हात, त्यांचा फ्रॅक्चर झालेला आहे, म्हणून त्यांना भेटायला जायचंच होतं. पण आता परत एक आठवड्यानंतरच त्यांना सुट्टी भेटणार आणि ते पण भेटणार की नाही माहिती नाही, कारण काही इमर्जन्सी असलं का त्यांना जावंच लागतं, सुट्टीचं काही कन्फर्म नाही आहे त्यांचं. म्हणून मग त्यांच्याकडे गणपती असतात, तर त्यांनी बोलवलं होतं आम्हाला की सगळेजणच या फॅमिली म्हणून. असं तर हे एकटेच जाऊन येणार होते भेटायला, तर म्हटलं चला मग. तर आता आम्ही तिकडेच जातोय.
तर मग गणपतीची आरती वगैरे करूनच येऊत. आणि आता घरचा घरच्या देवाला दिवा वगैरे लावून निघतोय. तर स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली मी, आल्यानंतर गरम गरम करून घेईल. चला मग. तर घरातून निघाल्यानंतर जाता जाताच आम्ही प्रसादासाठी पेढे घेतले थोडेसे आणि त्याच्यानंतर फ्रूटसुद्धा घेतलं, कारण आमचं जायचं की नाही जायचं नक्की नव्हतं, कारण गणपतीचे पहिलेच दिवस होते, त्यांचा पहिला दिवस होता, म्हणजे त्यांच्यासुद्धा घरी आवराआवरी वगैरे बाकी तयारी चालू होती. आणि आमचं पण आता सुट्टी होती, दिवसभर पाऊस होता आणि आठवड्यातून एकच दिवस सुट्टी म्हटल्यानंतर खूप कामं राहतात. तर जाता जाता मग प्रसादासाठी पेढे घेतले आणि थोडेसे फ्रूट्स घेतले आणि हे सगळं घेऊन परत आम्ही निघालो. तर ही त्यांची जी सोसायटी आहे ना ती अंकलेश्वरपासून म्हणजे आम्ही राहतो तिथून थोडीशी दूर आहे आणि एकदम सिटीच्या बाहेर आहे आणि खूप मोठी सोसायटी आहे. तर तिकडे आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो, म्हणजे मी याच्या अगोदर गेले नव्हते कधी, तर मला एवढं काही माहिती नव्हतं म्हणून तर गेलो आम्ही तिकडे. जाता जाताच आम्हाला फार जास्त वेळ लागला. त्यातली त्यात कसं असतं ना, संध्याकाळी खूप जास्त ट्रॅफिक असतं, म्हणून शक्यतो बाईकवरच जायला बरं वाटतं. मोठी गाडी काढायची तर इच्छाच होत नाही, ट्रॅफिकमुळं शक्यतो नको वाटतं. बाईकवर कसं कडेकडेने पटकन निघून जातं. सोसायटीचं गेट तर खूपच जास्त मोठं होतं आणि सोसायटी तर एक छोटं गाव नाही, मोठं गाव, खूप मोठं गावापेक्षा सुद्धा मोठी होती. तर तिथं आम्ही त्यांनी आम्हाला लोकेशन सेंड केलं त्यांचं आणि त्या लोकेशनवर आम्ही जाऊन पोहोचलो. तर रस्ते खूप मोठे मोठे होते, फार छान होतं, मला तर आवडलं तिकडे. म्हणजे आमचं कसं जरा मेन सिटीमध्ये येतं त्याच्यामुळे एवढी स्पेस नाही आहे, तसं या सा इकडे पण खूप जास्त स्पेस आहे. तर त्यांच्या घरी पोचलो, आरती चालूच होती, आरती वगैरे केली आणि त्यांनी गणपतीचं डेकोरेशन ना घरीच केलं होतं. खूप छान आणि सुंदर डेकोरेशन केलं होतं, मला तर फार जास्त आवडलं आणि खूप मस्त वाटलं तिथे जाऊन. आरती वगैरे केली, प्रसाद घेतला आणि मग तिथून घरी आलो. तर चला आजचा व्लॉग इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.